मुरगुडमध्ये बाप्पांची मिरवणूक, जल्लोषात विसर्जन, वारकरी आणि दानपट्टा असे बरेच काही.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अनंत चतुर्थीच्या मुहूर्तावर गणपती बाप्पांचे मुरगुडमध्ये जल्लोषात विसर्जन. मुरगुड शहरात आज गणपतीचे सुंदर सजावट आणि विद्युत रोषणाई केलेली होती. गणेश गणेश मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा व अन्य घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. जोडीला फटाक्यांची आतिषबाजी होती. कालच्या दिवशी देखावे पाहण्याकरिता नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. अमरनाथ यात्रा, भूतांचा नाथ, संत बाळूमामा असे एकापेक्षा एक सरस देखावे पाहण्यासाठी मुरगुड शहर आणि पंचक्रोशीतून भाविकांनी गर्दी केली होती. काही ठिकाणी महाप्रसाद देखील होते. सर्व काही मोफत आणि दिमाखदार. आजच्या मिरवणुकासुद्धा तेवढ्याच दमदार होत्या. काही मंडळांनी चक्क वारकरी दिंडीत सादर केली आहे. आषाढी एकादशीचा आणि पांडुरंगाला पायी जाणाऱ्या भक्तांचा मेळा पाहावयास मिळाला. दानपट्टा, लेझिम, बेंजो आणि पारंपरिक वाद्यांची रेलचेल आहे. वेदगंगा नदीच्या दत्तघाटावर व कुर्णी धरणाजवळील घाटावर बहुधा विसर्जन होते. निर्माल्य साठवण्यासाठी नगरपरिषदेने ट्रॉली, ट्रकची व्यवस्था सुद्धा केली आहे. मुरगुड शहरात पंचवीस पर्यंत मोठी गणेश मंडळे आहेत. मिरवणुकीसाठी ट्रक, ट्रॅक्टर इत्यादी वाहनांचा वापर होतो. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण, बाप्पांच्या घोषणा यामुळे मिरवणुकात जल्लोष निर्माण झाला होता. पोलीस बंदोबस्त चोख होता. वेदगंगा नदीच्या दत्तघाटावर व कुर्णी धरणाजवळील घाटावर बहुधा विसर्जन होते. निर्माल्य साठवण्यासाठी नगरपरिषदेने ट्रॉली, ट्रकची व्यवस्था सुद्धा केली आहे. मुरगुड शहरात पंचवीस पर्यंत मोठी गणेश मंडळे आहेत. मिरवणुकीसाठी ट्रक, ट्रॅक्टर इत्यादी वाहनांचा वापर होतो. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण, बाप्पांच्या घोषणा यामुळे मिरवणुकीत जल्लोष निर्माण झाला. पोलीस बंदोबस्त चोख होता. बाप्पांच्या विसर्जनाचे उत्साहपूर्ण वातावरण आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले आहे. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.